नमस्कार मंडळी, आपल्या देशामध्ये असे अनेक कायदे आणि नियम आहेत जे आपल्या रोजच्या जीवनावरती थेट परिणाम करतात, पण आपल्याला त्याबद्दल फार कमी माहिती असते आणि ही माहिती नसल्यामुळेच अनेकदा आपले नुकसान होते किंवा आपल्याला मिळणारे हक्क आपल्याला मिळत नाहीत. आज आपण अशाच काही महत्त्वाच्या पण कमी ज्ञात असलेल्या कायद्यांबाबत बोलणार आहोत जे तुम्हाला तुमच्या हक्कांबाबत अधिक जागरूक करतात. असे नेमके कोणते कायदे किंवा नियम आहेत जे आपल्याला माहित असायलाच हवेत, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर गाडी चालवत असाल तर पुढील कायदे तुम्हाला माहित असायलाच हवेत. अनेकदा महामार्गावरती किंवा लांबच्या प्रवासामध्ये गाडीतील इंधन संपते आणि अशा वेळी तुमच्या गाडीमध्ये इंधन नसल्यास किंवा ते संपण्याच्या स्थितीमध्ये असल्यानंतर तुम्ही पेट्रोल पंपावरून पाच लिटर पर्यंत पेट्रोल किंवा डिझेल कॅनमध्ये घेऊन जाऊ शकता. मोटार वाहन कायद्यानुसार हे पूर्णपणे वैध आहे, मात्र ते करताना सुरक्षिततेची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर जर वाहतूक पोलिसांनी तुमच्या गाडीचे कागदपत्रे तपासले आणि तुम्हाला जर कोणता दंड ठोठावला असेल तर त्याच दिवशी त्याच गुन्ह्यासाठी तुमच्यावरती पुन्हा दंड आकारला जाऊ शकत नाही. म्हणजे एकदा का तुम्ही दंड भरल्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी त्याच गुन्ह्यासाठी पुन्हा त्रास दिला जाणार नाही. याचाच अर्थ असा की जर तुमच्याकडे समजा लायसन्स नाही आणि त्या कारणामुळे तुमच्याकडून दंड घेतला तर त्याच दिवशी परत याच कारणासाठी तुमच्याकडून दंड घेतला जाऊ शकत नाही. मात्र तुम्ही दुसरा एखादा नियम तोडल्यानंतर त्याच्यावरती दंड होऊ शकतो. तसेच कोणत्याही वाहन चालकाला सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर अटक केली जाऊ शकत नाही. म्हणजेच रात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या वेळी तुम्हाला अटक करण्याची झाल्यास पोलिसांना विशेष अशी परवानगी घ्यावी लागते. हा नियम महिला वाहन चालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भारतीय दंड संहिता म्हणजेच I P C मध्ये असे काही नियम आहेत जे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. कोणत्याही गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर तुम्ही पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल करण्यापासून रोखू शकत नाही. म्हणजेच तुमचा एफ आय आर नोंदवणे पोलिसांवरती बंधनकारक आहे. पण जर पोलिसांनी एफ आय आर नोंदवण्यास नकार दिला तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करू शकता किंवा थेट न्यायालयाशी संपर्क करू शकता. त्याचबरोबर भारतीय कायद्यानुसार कोणत्याही गर्भवती महिलेला फाशीची शिक्षा देता येत नाही. जर तिला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली असेल आणि त्यानंतर ती गर्भवती झाली असेल तर तिची फाशीची शिक्षा जन्मठेपेत बदलली जाते. आणि त्याचबरोबर जर तुम्ही पाच वर्षांपेक्षा जास्त जुनी मालमत्ता विकत घेत असाल तर तुम्हाला ती नोंदणीकृत करण्याचा अधिकार आहे. ही मालमत्ता तुमच्या नावावर अधिकृतपणे नोंदवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कोणताही वाद निर्माण होऊ नये. महिला आणि बालकांच्या संरक्षणासाठी अनेक कायदे आहेत, जसे की भारतीय कायद्यानुसार कोणत्याही महिलेला सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्तापूर्वी अटक करता येत नाही, गंभीर गुन्हा असला तरी सुद्धा. पोलिसांना असे करण्यासाठी विशेष परवानगी आणि महिला पोलीस अधिकारी सोबत असणे आवश्यक असते. त्याचबरोबर अठरा वर्षाखालील मुलांवरील लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी पोस्को हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या कायद्यानुसार या अशा गुन्ह्यांना कठोर शिक्षा होते आणि बालकांच्या संरक्षणाला प्राधान्य दिले जाते. त्याचबरोबर हिंदू वारसा हक्क कायदा दोन हजार पाच नुसार मुलींना त्यांच्या वडिलांच्या किंवा पूर्वजांच्या मालमत्तेमध्ये मुलांना एवढाच समान वाटा मिळतो. लग्न झाले असले तरी सुद्धा हा हक्क कायम राहतो. तसेच जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला तर तुम्हाला त्यांच्याकडून लाईफ इन्शुरन्स किंवा इतर कोणतेही पैसे वारसा हक्काने मिळाले तर त्यावरती तुम्हाला कोणताही इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. तुम्ही यापैकी कोणत्या कायद्याबद्दल आधी ऐकलं होतं किंवा तुम्हाला अजून कोणत्या कायद्यांबाबत माहिती हवी आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.